नंदुरबारमध्ये जयेश भिल यांच्या निधनानंतर बिजगाव ग्रामस्थांकडून श्रद्धांजली आणि न्याय मागणी. नंदुरबार येथे 16 सप्टेंबर रोजी झालेल्या हल्ल्यात समाजासाठी लढणारे जयेश राजू भिल, ज्यांना जयबाबा म्हणूनही ओळखले जाते, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ आणि त्यांच्या आत्म्यास श्रद्धांजली वाहण्यासाठी 21 सप्टेंबर 2025 रविवारी संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी बिजगाव येथे श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये बिजगाव गावातील नागरिकांनी एकत्र येत जयेश भिल यांना न्याय मिळावा आणि आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली. यावेळी गावकऱ्यांनी मेणबत्त्या पेटवून रॅली काढली आणि स्वर्गीय जयेश राजू भिल जयबाबा यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा दिल्या. या घटनेबद्दल नागरिकांनी तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी अविनाश देसाई, ग्रामपंचायत सदस्य दिलीप वळवी, भाजपा तालुका अध्यक्ष विजय वळवी, पोलीस पाटील नरेश देसाई, दर्शन वळवी, वजंता वळवी, सेवानिवृत्त पोलीस दीपाल देसाई, स्वप्नील देसाई, प्रकाश वळवी, किसन देसाई, संदीप देसाई यांच्यासह बिजगाव गावातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामस्थ नरेश देसाई. आज दुःखद घटना झालेल्या आपल्या जयबाबा वळवी यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आपण इथं सर्व जमलेलो आहेत. तसेच जयबाबा यांना न्याय मिळण्यासाठी आपण सर्व आदिवासी समाज बांधव लढण्यासाठी पुढाकार घेऊ, याबद्दल 2 मिनटं उभं राहून आपण 24 तारखेला मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे नंदुरबार येथे, तरी सर्वांनी आवर्जून त्या मूक मोर्चात सहभागी व्हावे ही नम्र विनंती करतो. तसेच आज आपण सर्व इथं जमून 2 मिनटं जयबाबा यांना 2 मिनिटाची श्रद्धांजली अर्पित करू असं सांगून आपण 2 मिनटं त्यांच्यासाठी शांत उभं राहून श्रद्धांजली अर्पित करू.
या दुःखद घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून जयेश भिल यांच्या स्मृतीस आदरांजली वाहण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाला पाठिंबा देण्यासाठी सर्वजण एकत्र आले होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.